Geo Marathi, ते धडक बेधडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आष्ट्यात सोमलिंग तलाव सुशोभीकरणाच्या विषयावरून राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक. निकृष्ट दर्जाच्या कामावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्रशासनासह विरोधकांना खडे सवाल. नागरिकांची मागणी नसताना प्रशासक काळात पालिकेकडून कर्ज काढून सुशोभीकरणाचा घाट कशासाठी? झाडे तोडली, लाखो रुपयांची माती पळवली, टक्केवारी खाल्ली, मग हा कसला विकास? मातीच्या ढिगाऱ्यावरच कॉन्क्रीटची कामे, बांधकामाला तडे, यालाच विकास म्हणायचा का? देवाच्या दारातील माती खाणाऱ्यांची आता माती झाल्याशिवाय राहणार नाही. अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचे घर भरण्यासाठी अशा प्रकारच्या योजना सुरू. प्रशासनाकडे तक्रार करूनही प्रशासन गप्प का? आता मोठे आंदोलन करणार. आष्ट्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा प्रशासनाला दणदणीत इशारा.
हा सोमलिंगाच्या पुढचा जो मातीचा जो ढिगारा आहे, ह्यात जिथनं जी माती जी हलवली आहे तर ह्या तिघांची माती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच प्रशासनाला आणि त्या तीन अधिकाऱ्यांना सांगतो. येऊन एकदा ह्या कामाची पाहणी करावी. इतकं निकृष्ट आणि इतकं बाद पद्धतीचं काम चालू आहे, त्याच्यावर सर्वांनी लक्ष देऊन ह्या प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. आष्टा नगरपालिकेच्या सीओना जाऊन जाब विचारला पाहिजे.
प्रशासक लागल्यापासून काही मंडळींनी आम्हीच सगळ्या गावाचा का विकास केला हे भासवण्याचं काम करत आहेत.
आष्टा नगरपालिकेच्या वतीने केंद्र शासनाच्या विशेष अनुदान योजनेअंतर्गत सुमारे पाच कोटी रुपयांचे कर्ज घेऊन सोमलिंग तलाव सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामात पालिका प्रशासन, ठेकेदार व राजकीय पदाधिकारी यांनी मिलीभगत करत वीस टक्क्यांपर्यंत कमिशन खाल्ले असे अनेक गंभीर आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाने आष्ट्याच्या राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे सोमलिंग तलाव सुशोभीकरणाच्या कामाची तात्काळ सांगली येथील वालचंद महाविद्यालयाकडून गुणवत्ता तपासणी करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने केली आहे. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले, सयाजीराव गावडे, माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, राजू माने, प्रकाश सिद्ध उपस्थित होते. बघूया ते नेमके काय म्हणतायत.
आज या ठिकाणी ह्या सोमेश्वर तलाव या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. एकोणीसशे बहात्तर साली या ठिकाणी मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी सरकारने जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी या नैसर्गिक तलावाची रचना केली आणि नैसर्गिक तलावाकरता अनेक वृक्षारोपणची लागवड या ठिकाणी कर करण्यात आली. आणि आज आष्टा नगरपालिकेने एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी पाच कोटीचं कर्ज घेऊन या नैसर्गिक तलावाचा ढाचा मोडून त्या ठिकाणी कृत्रिम तलाव उभा करण्याचं काम ह्या ठिकाणी सुरू आहे. पण आता काम सुरू असतानाच अनेक ठिकाणी कामाचे त्या ठिकाणी दर्जा पूर्ण घसरलेला आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आज खऱ्या अर्थानं स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी गेल्या पस्तीस ते चाळीस वर्ष ह्या शहराचा सर्वांगीण विकास केला, पण कधीही त्या ठिकाणी कर्ज काढून ह्या शहरामध्ये एक रुपया आजपर्यंत आणले नाही. ते आज कुठल्याही शहरातील जनतेची मागणी नसताना या ठिकाणी हे कर्ज काढण्याचं कारण म्हणजे एकच की ते अधिकारी आणि ह्या पदाधिकाऱ्यांचं घर त्या ठिकाणी भरण्या भरण्याकरता हे केलेली योजना सुरू आहे. आज पंधरा पंधरा टक्के वीस वीस टक्के कमिशन या ठिकाणी घेतले जाते आणि त्यामुळे ठेकेदारांनाही परवडत नसल्यामुळे आज कामाचा दर्जा त्या ठिकाणी घसरत आहे. आज गेले पंधरा तीन आठवड्या पंधरा तीन आठवड्याच्या पाठीमागं आम्ही प्रशासनाला, नगरपालिकेच्या सीओना, तहसीलदार व प्रशासक प्रांत आहे त्या प्रांतांनाही निवेदन दिलं होतं की ह्या कामाची चौकशी करावी, पण अद्याप कसलीही चौकशी झालेली नाही. आज सांगली येथील वालचंद महाविद्यालय यांच्याकडून ह्या कामाची गुणवत्ता तपासून घ्यावी, नंतरच त्या ठेकेदारांना त्या ठिकाणी बिल अदा अदा करावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मोठे जन आंदोलन आम्ही उभा करण्यात येणार आहे.
आज ह्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये अष्टलिंगापैकी सोमलिंग हे मंदिर त्या काळी स्थापन झालेलं आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाच्या नुसार आजपर्यंत ह्या तलावाचे जे स्वरूप होतं ते आजपर्यंत चांगलंच होतं, त्याच्याबद्दल काय शंका घेण्याचं काही कारण नव्हतं. पण पाच कोटी चाळीस लाख रुपयाचा हा केंद्रीय केंद्राच्या शासन के केंद्र शासनाच्या माध्यमातून हा तलावाचं सुशोभीकरण जे चालू आहे ते सुशोभीकरणाचं काम पाहिलं तर अगदी निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे. आम्ही सर्व परिसर फिरून बघलो बघितला तर त्यामध्ये अगदी मा माझं सामान्य जनतेलाही सुद्धा असं आव्हान आहे की त्यांनी प्रत्येकानं इथं येऊन ह्या कामाची थोडीफार पाणी केली तर त्यांच्या लक्षात येईल की अगदी दी वीट वाळू असून दे किंवा खडे असून दे, दगड असून दे, हा आत्ताच निष्ठायला लागलेला आहे. ही बांधकाम इतकं निकृष्ट दर्जाचं, इतकं बाद पद्धतीचं चालू आहे. मला प्रशासनाला आणि जे कोण ह्यात हे अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत आणि जे आता शासनाचे जे पद सॉरी जे अजितदादांचे जे कोण पदाधिकारी आहेत त्यांनी हा ढिग सोमलिंग तलावाचा हा जो भाग आहे इतका मातीने किंवा इतका ढिगारा मोठा होता, हा सगळा ढिगारा इथून पूर्णपणे हलवून इतरत्न ते ठे त्या तीन ठेकेदारांनी साईडला नेऊन त्याच्यात सुद्धा पैसे खाण्याचं, मलमा खाण्याचं काम हे प प्रशासक अधिक हे ठेकेदारांना ते अजितदादांचे पदाधिकारी करत करत असतील तर हा सोमलिंगाच्या पुढचा जो मातीचा जो ढिगारा आहे, ह्यात जिथनं जी माती जी हलवली आहे तर ह्या तिघांची माती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच प्रशासनाला आणि त्या तीन अधिकाऱ्यांना सांगतो. आणि जनतेला मी खरंच हे सांगतो, आश्वासन देतो, सॉरी म्हणण्यापेक्षा येऊन एकदा ह्या कामाची पाहणी करावी. इतकं निकृष्ट आणि इतकं बाद पद्धतीचं काम चालू आहे, त्याच्यावर सर्वांनी लक्ष देऊन ह्या प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. आष्टा नगरपालिकेच्या सीओना जाऊन जाब विचारला पाहिजे.
प्रशासक लागल्यापासून काही मंडळींनी आम्हीच सगळ्या गावाचा का विकास केला हे भासवण्याचं काम करत आहेत. तर इथून पाठीमागे जर टक्केवारीत बघायला गेलं तर पंच्याण्णव टक्के कामे हे आष्टा शहरातील पूर्ण झालेले आहेत आणि उर्वरित पाच टक्के कामे किरकोळ किरकोळ राहिलेले असतील. त्या कामासाठी हा अलीकडच्या दोन तीन वर्षात एवढा मोठा इश्यू झाला आहे. आणि हे काही ठिकाणी कामं त्या नगरपालिकेच्या फंडावर कर्ज काढून करणे किंवा काहीतरी करणे, ह्या पुढच्या निवडणुकीला एक जनतेला आमिष दाखवणे ह्यातलाच हा प्रकार आणि हा उद्देश आहे असं या जनतेला सुद्धा माहीत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.